हाय नमस्कार मित्रांनो, कसं काय सर्वजण बरे आहेत का? तर मित्रांनो, हा व्हिडिओ उशिरा येतोय बरं का. ही जी एक घटना होती ही चार जून ते पाच जूनच्या दरम्यान झाली होती आणि ह्या घटनेमधनं असं समोर येतं आहे की माणसात माणुसकी कुठं राहिलेली दिसत नाही. जे जनावरात माणुसकी आहे ती माणसात आज मा माणुसकी राहिलेली नाही. तर तुम्ही एखाद्या जनावरावर प्रेम करा, कुत्र्यावर प्रेम करा, मांजरावर प्रेम करा, शेळीवर प्रेम करा, बकऱ्यावर प्रेम करा, बैलावर प्रेम करा, मसरांवर प्रेम करा, पण माणसांवर तुम्ही जास्तीत जास्त प्रेम करताय, पण तसा माणूस अजिबात वागत नाही का वागतोय? तर तुम्हाला सांगतो, तुम्ही जी एवढे मैत्री करता, दोस्ती करता, तुम्ही मुलींवर प्रेम करता, आईबापांवर सुद्धा प्रेम करता. काय काय आईबापावर प्रेम करतात, पण आईबाप आपल्या उपयोगी कधी तर पडतात, काही आईबाप उपयोगी पडत नाही मुलगा नालायक असल्यावर ना. पण मुलीवर प्रेम करणं कितपत योग्य आहे किंवा आपल्या मित्रावर प्रेम करणं कितपत योग्य आहे, ही आजचा व्हिडिओ आहे. तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, बीडमधल्या लोणीघाटमध्ये असा एक असा विषय झाला होता की बिभीषण कदम यांच्या बाबतीत ही घटना झाली होती. चार जूनच्या दरम्यान पाऊस खूप होता आणि लोणीघाटमध्ये यांचं शेत आहे. तर हे शेतामध्ये गेले होते बैलगाडी घेऊन, नवरा बायको दोघंजण गेले होते मित्रांनो. तर त्यांनी पहिल्यापासून इतका जीव त्या बैलांना लावला होता, इतका जीव असा बैलांना लावला होता त्याने, काय सांगायलाच नको. ते एवढा त्यांच्या मुलावर जीव लावत नव्हते तेवढं ती बिभीषण कदम आणि त्यांची मंडळी एवढं त्या ज्या त्या बैलाला जीव लावत होते. मग त्या दिवशी ते आपल्या शेतामध्ये काहीतरी कामानिमित्त गेले होते आणि पावसाचा जर एक सडाका आला म्हणून लिंबाच्या झाडाखाली बसले होते. लिंबाच्या झाडाखाली बसली होती आणि राजा आणि परधान्या त्यांचा थोडासा अंतरावर होता आणि पाऊस हळूहळू हळूहळू हळू वाढत गेला. पाऊस वाढत गेल्याच्या नंतर इजा पण चमकू लागल्या आणि त्या त्याच्यामध्ये विषय काय झाला, दहा ते पंधरा मिनटांनी त्यांना वाटलं पाऊस उघडेल म्हणून ती त्या लिंबाच्या झाडाखालीच बसून राहिले आणि पुढच्या वीस ते पंचवीस मिनटात एक वीज कोसळली आणि त्यांच्या अंगावर वीज पडली. तर वीज पडल्यानंतर त्यांचा विषय असा झाला की त्यांना शुद्धच लागली नाही, ती मरणारच, पण त्यांच्या पाठीमागं त्यांच्या माया लावलेल्या बैलांचा आशीर्वाद होता आणि देवाचा आशीर्वाद असल्यामुळं त्यांना काहीच झालं नाही. असं म्हणतात ना, देवतारी त्याला कोण मारे, असंच त्यांच्या काही बाबतीत झालं. दोघंच्या दोघं जिवंत होते, पण त्यांना काय एक तास दोन तास शुद्ध लागली नाही आणि पाऊस पण काय थांबला नाही. दोन तासात पाऊस असा फुल्ल वाढत गेला आणि सगळ्या रानातनं पाणीच पाणी झालं आणि त्यांच्या अंगाखाली पण पाणी, ते मस्त टेकावर बसली होती पण त्याच्या अंगाखाली त्यांच्या पाणी गेलं. तेव्हा कुठं कदमला शुद्ध आली. आणि मग कदम साहेब उठून बसलं तर अशा अंगावरून पूर्ण कपडे वगैरे काहीच राहिले नव्हते, पूर्ण अंग असं करपून गेलं होतं. आणि हा राजा आणि परधान्या ही पण बघत होते तास दोन तासापासून की आपल्या मालकांना काय झालंय, पण त्यांना बैलगाडीला बांधल्यामुळं कुठं हलता येत नव्हतं. ती तिथनंच बघत होती मालकाचा आणि मालकिनीचा हाल काय चाललंय आणि काय नाही. मग मालक कसा बसा उठला आणि मग आता विचार काय केला हे ना की दोन किलोमीटर अंतरावर हवे होता. आरडाओरडा जर काय करायला आपल्या अंगात कसलाच जीव राहिला नव्हता. आपण तोंडातनं खाली थुंकी जर टाकावं म्हणलं तर एवढासुद्धा बिभीषण कदमच्या अंगामध्ये जीव राहिला नव्हता आणि त्यांच्या मंडळीच्या सुद्धा हीच अवस्था झाली होती. मग आता बिभीषण कदमने विचार केला, आपण जेवढा जीव लावला तेवढा विश्वास होता यांना की आपल्या जे म बैलांवर, की आपण म्हणला आपल्या जेवढ्या ताकदीनं उठू तेवढ्या ताकदीनं उठावं म्हणला. आणि बैलगाडीकडे गेला त्याच्या मालकिनीला घेऊन. पहिल्यांदा मालकिनीला सुद्धा त्यांनी पाणी टाकूनच आधी त्यांनी शुद्धीवर आणलं होतं आणि उठवलं होतं. तर त्यांनी बैलगाडीमध्ये जाऊन बसले. पहिल्यांदा मालकिनीला वर बसवलं आणि नंतर बिभीषण कदम बसले. फक्त आता ह्यांच्या मनात एक विचार येत होता, पण एवढं की आपण बसलोय मान्य आहे, बसलोय मान्य आहे, पण आता जाणार कसं की बाबा आपला राजा आणि परधान्या ह्यांना झोंपणार कोण, आपल्या तर अंगात काडीचा जीव नाही. मग असे ते लवंडले होते. पण फक्त राजाला एवढंच विचारलं, माफ करा मित्रांनो, तर राजाला आणि परदा सॉरी राजाला एवढंच सांगितलं आपल्या बिभीषण कदमने, चालतो का रे म्हणून. ज्यावेळेस राजाला चालतो का म्हणून म्हणून विचारलं त्यावेळेस राजानं कोणताही न विचार करता दोन शब्द ऐकून घेऊन आपल्या जो मातीखाली रुतून बसलो होतं चिखलात, त्या जोवाच्या खाली असं शिंग घुसवून जो उचलून खांद्यावर घेतलं आणि राजानं जसं जो खांद्यावर घेतलं लगेच परधान्यानं कुठलाच न विचार करता परधान्यानं सुद्धा जो खांद्यावर घेतलं आणि त्यांच्या घराकडे जाताना भला मोठा असा एक वडा होता, त्या वड्याचा सुद्धा विचार बिभीषणला आला होता. आता राजान परधान्याने ही जो उचलून घेतले मान्य आहे, कुठलीही झुंपणी नाही, कुठलं काय नाही, नुसते दावेखाली त्यांच्या पायात लोळत होती. पण आता कसं होईल तसं होईल म्हणून राजानं परधान्यानं उचलून घेतलं आणि आपल्या घराची वाट धरली. आणि भरलेल्या वड्यातनं पूर्ण त्या बैलगाडीची चाकं गाडीत पाणी आलं होतं, तरीसुद्धा आपल्या राजानं परधान्यानं घराकडे वाट काढली. आणि त्यांना असं वाटत होतं की बाबा की आपल्या मालकाची काय अवस्था झाली आणि काय नाही, म्हणून ते तसल्या भरलेल्या वड्यातनं गाडी बाहेर काढून त्याने घेऊन गेली घरी. आणि दारात जाऊन राजानं हंबरडा फोडायला सुरुवात केली. तेव्हा बिभीषण कदमचा मुलगा संतोष कदम बाहेर आला, घाबरून बाहेर आला की बाबा बैल कधीच हंबरडा फोडत नाही एवढा मोठा, की एकदम आल्या आल्या चार पाच त्यानं हंबरडं मारलं. आणि बिभीषण कदमचा मुलगा संतोष कदम बाहेर आला आणि जे बघितलं ते भलतंच होतं मित्रांनो. ब गाडीमध्ये आई वडील तर बसलेले काही दिसले नव्हते आणि बैलांच्या पायात दावी ना त्याला झुंपणी नव्हती, काय नव्हती. मग झाला काय प्रकार म्हणला, त्याच्या मनात आलं. तर त्यांनी बघितलं बैलगाडीमध्ये जाऊन तर अंग पा पूर्ण भाजलं होतं. तर बिभीषण कदमनं सांगितलं माझ्या बाबतीत असं असं घडलं, मला राजानं परधान्यानं घरला आणलं. तर मित्रांनो, संतोष कदमनं सुद्धा कोणताच न विचार करता बिभीषण क कदमला हॉस्पिटलला नेण्याआधी बैलांना शाबासकी मानून त्यांना आधी जेवण खाणं देऊन बैलांना आणि त्यांना गोट्यात वगैरे बांधून आणि डायरेक्ट मग त्यांना हॉस्पिटलला बीडच्या हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, घेऊन गेले ते आणि त्यांच्यावर उपचार चालू केलं. आणि बिभीषण कदमचा मुलगा जो संतोष कदम आहेत ते पण एक ट्रॅक्टर ड्रायव्हर आहेत. असं कुठेही लागलं तर काम ते ड्रायव्हर म्हणून जातात कामाला. तर त्यांच्यावर उपचार करून त्यांना आज टकाटकमध्ये झालेले आहेत. आणि आज त्या बैलांना बघण्यासाठी मुलं मुली शेकडोने असं बघायला येतात. तर कोणता राजा आहे आणि कोणता परधान्य आहे. तर सांगायचं तात्पर्य मित्रांनो एवढंच आहे की माणसानं माणसावर प्रेम करूनसुद्धा माणसं धोका देतात. कसं धोका देतात? आपल्या सूरज चव्हाणचा डायलॉग आहे बघा, ते मुलीवर प्रेम केल्यावर मुलगी एक दिवशी नक्की देणार धोका, गोलीगत धोका, असं सूरज चव्हाणचा डायलॉग आहे. आणि सूरज चव्हाण आज बिग बॉसमध्ये सुद्धा गेलेले आहेत. तर खूप अभिमान वाटतोय आपल्या तळागाळातला कलाकार, आणि त्यांनासुद्धा खूप असं ट्रोल करण्यात आलं की त्यांना वाईट वाईट कमेंट ही ती. बऱ्याच सूरज चव्हाणच्या आयुष्यातसुद्धा घटना घडल्या, तर ते सुद्धा आज बिग बॉसमध्ये गेलेले आहेत. तर मला एवढंच वाटतंय की माणसावर प्रेम करण्यापेक्षा जनावरावर कधी जास्त जीव लावलेला चांगला. पण आजकाल जनावरावर माणसांचं प्रेमच राहिलं नाही, काय नाही. जनावरावर अजिबात लोक प्रेम करायला नको म्हणतात. आणि काही लोक असे आहेत की जनावरांच्या पायासुद्धा पडणारी अशी माणसं आहेत आपल्या महाराष्ट्रात. तर आज श्रावण पोळा आता येतोय, तर माझ्याकडून सर्व बैलगाडी प्रेमींना व बैल मालकांना, चालकांना ह्या श्रावण पोळ्याच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा. बैल मालक आणि चालक व गाडी चालवणारे आणि जे आपल्या आया बहिणी बैलांना सांभाळणारे आहेत ना, लय जीव लावतात. आणि तेच जर जीव लावला नसताना आज बिभीषण कदमसुद्धा वाचले नसते आणि राजा आणि परधान्या जर गाडी घेऊन घरी जात नव्हता तर. म्हणून म्हणतो मित्रांनो, जास्तीत जास्त आपल्या मुक्या प्राण्यांवर प्रेम करा. ही माणसं कशी असतात माणसांवर मा माणसाने प्रेम केलेले. मोबाईल स्विच ऑफ करून ठेवतात. जास्त पाऊस आला असता ना, फोन केला असता, अरे माझ्या बाबतीत असं घडले ये ना, त्यानं स्वतःहून सांगितलं असतं मी लागा दवाखान्यात ॲडमिट आहे म्हणून सांगितलं असतं. असे लोक असतात आणि किती पण जीव लावते त्यांना. एखाद्याला जर कॉल करून अडचणीच्या कामात जर पैसे मागितलं, काय झालं काय नाही होते रे, पण काल लागा दिले, काल मागितले असते तर, असं टुलवा टुलवी टोलवा टुलवी करत असतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपल्या बैल बैलांसाठी, ह्या दोन बैलांसाठी, राजा परधान्यांसाठी एक नक्कीच एक लाईक करा. चला मित्रांनो, बाय बाय.